Shri Swami Samarth. माझ्या बाळा, मी तुला जीवन दिले आहे, परंतु तुम्ही तुमच्या जीवनात आणि संसारिक प्रेमात इतके बुडून गेला आहात की दररोज तुम्ही माझ्या या संदेशाकडे दुर्लक्ष करता किंवा तो अपूर्ण ठेवता. याचा अर्थ असा आहे की तुम्ही मला तुमच्या आयुष्यातील एकही मिनिट देत नाही. मी तुझी धडपड पाहतो आणि मी तुझ्या पाठीशी चालतो. लक्षात ठेवा, मी तुमच्या शक्तीचा स्रोत आहे. माझे मार्गदर्शन घ्या आणि तुम्हाला मार्ग सापडेल. पुढील सात मिनिटात चमत्कार तुमच्यासमोर असेल. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुमच्या मनात सध्या खूप गोष्टी आहेत. तुमचे कुटुंब, तुमचे आरोग्य, तुम्ही तुमची बिले, तुमचे नातेसंबंध. कधी कधी असं वाटतं की जगाचा भार तुमच्या खांद्यावर आहे. हे जाणून घ्या की तुम्ही कधीही एकटे नाही आहात. तुमचे सर्व काही होते माझ्यावर द्या. मी मदत, उपचार आणि संसाधने पाठवीत मिळते. पूर्वी मी तुमच्यासाठी मार्ग तयार करेन. माझा तुझ्यावर विश्वास आहे. काळजी करू नकोस, मी तुला अपयश ठरणार नाही. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आता आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, शांतपणे बोला. प्रिय देव, मी या क्षणी तो मला प्रार्थना करतो, कारण मी खूप संघर्ष करत आहे. माझ्या मनात प्रचंड भीती आणि चिंता आहे, कारण मला माझ्या पुढच्या भविष्याची चिंता आहे. मी तुझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी, मार्गदर्शनासाठी माझ्याकडे प्रार्थना करते. एकदा का मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला तर तू माझं आयुष्य कायम बदलशील आणि मी कोणत्याही संकटाला घाबरणार नाही. हे मला माहीत आहे. तुला माहीत आहे की मला तुझी गरज आहे. मी स्वतःहून ठीक असल्याचे भासवल्याबद्दल माफ कर. मला क्षमा कर. आज मी जसे आहे तसेच तुमच्यासमोर आला आहे. माझी चिंता, माझी काळजी मी सर्व तुला देते. कृपया चिंतेची जागा शांत देणे, चिंतेची जागा आशेने, चिंतेची जागा आत्मविश्वासाने घ्या. मला माहीत आहे की मी तुमच्याबरोबर सुरक्षित आहे आणि तू माझ्या समस्या हाताळू शकतोस. प्रिय देवा, माझ्या परिवाराचे रक्षण करा. मी प्रार्थना करतो की आम्ही तुम्ही त्यांना तुमच्या जवळ घ्या आणि ते त्यांच्या संपूर्ण अंतःकरणाने आणि संपूर्ण मनाने तुमच्या अधीन राहतील. त्यांना त्यांच्या प्रत्येक कामात मदत करा. देवा, आपल्यापैकी प्रत्येकजण कोणत्या परिस्थितीतून जात आहे आणि आपल्यावर काय अडचण आहे हे तू आता जाणत आहे.
मी प्रार्थना करतो की परमेश्वरा, माझ्या कुटुंबाला त्यांच्या मार्गाने येणाऱ्या या अडचणीवर मात करण्याची शक्ती दे. हे देवा, मी आत्ता हे ऐकत असलेल्या स्त्रीसाठी प्रार्थना करतो की काळजी करणे थांबवू शकत नाही. तिला शक्ती दे, तिला तुमच्या परिपूर्ण शांततेने भर, जी सर्व समजूतदारपणा पलीकडे आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.